आहे तुमच्या आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण MPSC परीक्षेच्या पद्धतीत 2025पासून बदल होणार आहे. तर मित्रांनो बघा, उमेदवारांना वर्णनात्मक स्वरूपातील परीक्षेची तयारी आवश्यक. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि माहिती तुमच्यापर्यंत मी डेली घेऊन येत असतो. ठीक आहे, तर बघू शकता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, इथं स्पर्धा परीक्षेच्या आंदोलनाची दखल घेता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने MPSC परीक्षा वर्णनात्मक स्वरूपाने घेण्याचा निर्णय 2025पासून लागू करण्याची घोषणा केली होती. त्यानंतरही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम होता. मात्र आता 2025पासून राज्यसेवा परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनेच होईल की काय ही बाब स्पष्ट झाली आहे. MPSCने जून 2022मध्ये परीक्षा पद्धत व अभ्यासक्रमामध्ये महत्त्वपूर्ण बदल करण्यात निर्णय घेतला होता. त्या बदलांची अंमलबजावणी 2023पासून होणार होती. वर्णनात्मक स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका, मुलाखत आणि लेखी परीक्षा मिळून 2025 गुण असे सुधारित योजनेचे स्वरूप होते. मात्र एका वर्षात परीक्षेत मोठा बदल झाल्यास विद्यार्थ्यांमध्ये विरोध होत आहे. तर बघू शकता तुम्ही, पुण्यात अनेक ठिकाणी आंदोलने झाल्यानंतर शासनाने MPSCला पत्रक लिहिले आहे. त्यात दखल MPSCने घेतली आहे. त्या स्वरूपाचे परीक्षेचे वर्णनात्मक जे स्वरूप आहे ते 2025पासून लागू करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु काही विद्यार्थ्यांकडून समाज माध्यमावर या संदर्भात संभ्रम निर्माण केला जात होता. त्यानंतर काही परीक्षार्थींनी माहिती अधिकाराचा वापर करून आयोगाकडे स्पष्टीकरण मागितले. या 2025पासून वर्णनात्मक पद्धत लागू होईल असे सांगण्यात आले आहे. त्यामुळे आता विद्यार्थ्यांमध्ये नव्या पद्धतीनुसार अभ्यासक्रम करावा लागणार आहे. बघा, तर जे सचिव आहेत MPSC, तर इथं काय आहे, उच्च न्यायालयात शपथपत्र याचिका तुम्ही इथं बघू शकता मित्रांनो माहिती. बघा, परीक्षा पद्धतीनुसार मुंबई उच्च न्यायालयात औरंगाबाद खंडपीठात अनेक याचिका दाखल झाल्या आहेत. यावर आयोगाने स्पष्ट दिलेल्या शपथपत्रकात ही कायदा व सुव्यवस्था आणि अभ्यासासाठी लागणारा वेळ यासाठी बाबी लक्षात घेऊन 2025पासून नवीन पद्धती असल्याचे नमूद करण्यात आले आहे. बघा, उच्च न्यायालयातून हे पत्र गेलेले आहे. आणि इथं बघू शकतो तुम्ही, आयोगाने हा निर्णय आधीच जाहीर केला असून या संदर्भात योग्य वेळी पुन्हा विद्यार्थ्यांमध्ये सूचना देण्यात येतील. तर डॉक्टर सुवर्णा खरात जे सचिव MPSC त्यांनी इथं माहिती दिलेली आहे. तर बघा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. MPSC संदर्भात असो, पोलीस भरती संदर्भात असो, डेली अपडेट मी आपल्या चॅनलवर नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला जास्तीत जास्त तुम्ही व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.